राज्यामध्ये गोंदिया जिल्हा हा भात पिकासाठी प्रसिद्ध आहे. धानाचा जिल्हा अशी गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे. मृग नक्षत्र सुरू झाल्यापासून सुरुवातीला जिल्ह्यामध्ये पाऊस कमी प्रमाणात आला. मात्र पाऊस येईल या भरोशावर अनेक शेतकऱ्यांनी धान पिकाची पेरणी करून ठेवली. मात्र धान पीक पेरणीच्या नंतर गोंदिया जिल्ह्यातील मात्र पावसाने दडी मारली आणि त्यामुळे पेरणी करून ठेवलेला धान याला कोंब आले आणि पावसाच्या अभावी अनेक भागातील पेरणी केलेलं पीक आता सुकण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे शेतकरी चिंतातूर झाला आहे. आता तरी वरुण राजा प्रसन्न होऊन जिल्ह्यात पाऊस पडेल आणि पिकाची पेरणी ही पूर्ववत होईल अशी अपेक्षा शेतकरी करीत आहेत. मात्र पाऊस न आल्यामुळे दुबार पेरणीचे संकट शेतकऱ्यांवर येऊन ठेपलेले आहे.
अभी अपन ने सात जून को खार डाले थे, तो सात जून से भी पानी आया नहीं, तो और खार अपन ने डाल दिए, तो जब से पानी आया नहीं, वे खार पानी नहीं आने से अपना जो बीज है वो पूरी तरह जगह नहीं है ज़मीन में। तो अभी पानी आना बहुत ज़रूरी है. पानी अगर नहीं आया तो दोबारा अपने को खार डालना पड़ेगा. जो खार जो डली हुई है अब ये सूखने के तादाद में है, अगर पानी नहीं आया तो अपने को दोबारा खार डालना पड़ेगा. दोबारा वो पेरनी करना है अपने को, तो फिर आर्थिक मदद अपने को चाहिए.
Loknayak news.